ग्रामपंचायत सदस्य नवनिर्वाचित संचालक उमेश बाळासाहेब बोडके 15,000 रुपये कुस्ती लावण्यासाठी यायचे. चला
उमेश अण्णा बाळासाहेब बोडके, वा, एक तरुण तडफदार नेतृत्व आणि महत्वाचा महाराष्ट्रातला साखर कारखाना.
6 नंबर.
कधीच तक्रार नाही या कारखान्याची, आहे का? खरं आहे ना? कारण नानासाहेब नवलेंना खरोखर चांगला चालवला, बरोबर का? आता ते कुस्ती क्षेत्रात आपले मार्गदर्शन,
चला तुमचे ठाकूर सारंग तरी आले का?
अशा कारखान्याचं संचालक पद.
उमेश बाळासाहेब बोडके, विद्यमान उपसरपंच निलेश बोडके, माजी ग्रामपंचायत सदस्य विक्रम बोडके, श्रीनाथ राक्षे, कपिल बोडके, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अतुल बोडके. चला विकास बोडके, सोमनाथ बोडके, चला कुस्ती लावण्यासाठी.
चला अण्णा, तुमचीच कुस्ती.
श्रीनिवास राक्षे, चला कुस्ती लावण्यासाठी. या कुस्तीसाठी इनाम आहे 15,000 रुपये. 6 नंबरची कुस्ती. चला
उमेश अण्णा, तुमची कुस्ती आहे. गणेश मानगुडे,
होळकर साहेब, चला कुस्ती लावण्यासाठी.
कुस्ती मल्ल विद्या, कुस्तीचा प्रचार आणि प्रसार गणेश मानगुडेंना अखंड 92 देशात, 92 देशात पाहणारी मंडळी आहेत. सत्य सांगतो, असा एक हरवणारी गणेश मानगुड्यांना त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. कुस्ती मल्ल विद्येचे कुस्तीचा प्रचार आणि प्रसार घरी बसून कुस्ती लोक पाहतात. सुरुवात केली गणेश मानगुडे यांना. आता हजारो युट्यूब चॅनल झाल्या आणि ही उमेश अण्णा बोडके यांची ही कुस्ती. 6 नंबर, चला 5 नंबर या दिनेश तुले, रोहित भोसले, तिसरी कुस्ती लावायची या. त्याला मान्यवर आहेत अतुल बोडके, योगेश बोडके आणि तेजस बोडके. 5 नंबर पटकन या पैलवान मैदानात कुस्ती लगेच लावायची या. अनुदान झटकी पट झाली पाहिजे.
5 नंबरची कुस्ती लावण्यासाठी मोर्या प्रॉपर्टी आणि तसेच गावरान तडकाचे मालक अतुल शेठ बोडके, योगेश बोडके, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अतुल बोडके,
कारण रोहित बोडके, अतुल बोडके, योगेश बोडके, रोहित बोडके, तेजस बोडके या मैदानात.
5 नंबरची कुस्ती लावण्यासाठी 5 नंबरच्या कुस्तीसाठी इनाम आहे 15,000 रुपये. अतुल बोडके, योगेश बोडके, तेजस बोडके.
जी कुस्ती चालू आहे 6 नंबरची, त्यासाठी शेखर बोडके यांचे 500 रुपये, उमेश बाळासाहेब बोडके यांचे 15,000 रुपये.